या झाडांच्या मुळांवरतीच जर तुम्ही डांबर टाकलं आणि या पावसाळ्यामध्ये ही झाडं कोलमडून पडण्याची भीती असते, त्यामुळे एखाद्या नागरिकाचा जर बळी गेला तर त्याला जबाबदार कोण? तर हे मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी.
मुलुंडमध्ये झाडाच्या मुळावर डांबर, पर्यावरण प्रेमींमध्ये संताप. मुलुंड पूर्वेतील सौ लक्ष्मीबाई इंग्लिश मीडियम शाळेपासून फायर ब्रिगेडपर्यंत रस्त्याचे काम सुरू असून झाडांच्या मुळावर डांबर टाकल्याने पर्यावरण प्रेमींमध्ये संताप निर्माण झाला आहे. सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट सागर देवरे यांनी या प्रकारची पोलखोल केली असून त्यांनी पालिकेकडे चौकशीची मागणी केली आहे. 2019च्या शासन आदेशानुसार झाडांच्या मुळांभोवती डांबर घालणे प्रतिबंधित असताना देखील संबंधित विभागाने नियम धाब्यावर बसवले आहेत. यामुळे झाडे कोसळून जीवितहानी होण्याचा धोका निर्माण झाला असून दोषींवर कारवाईची मागणी होत आहे.
मुलुंडमध्ये आज ठिकठिकाणी रस्त्यांची कामं सुरू आहेत. या कामांमध्ये कुठल्याही प्रकारचा दर्जा नाही आहे, नियमांचे पालन केले जात नाही. मुंबई महानगरपालिकेतर्फे 2019ला एक सर्क्युलर काढण्यात आलं होतं की जे रस्ते आहेत त्यांच्या लगतची जी झाडं असतात त्यांच्या भोवतालचा 1 मीटरचा जो भाग असतो हा सोडून रस्त्याची कामं करायची असतात, कारण त्या झाडांच्या मुळांना धोका निर्माण होत असतो. या झाडांच्या खोडाच्या खाली जो भाग असतो तिथे माती टाकायचा असं 2019चं सर्क्युलर आहे. परंतु आपण जर बघितलं तर अग्निशमन दल गव्हाणपाडा ते तुमचा लक्ष्मीबाई शाळा या दरम्यान जे MSCB ने काम केलेलं आहे, केबल टाकत आहेत आणि त्या केबल टाकल्यानंतर जी चर बुजवण्याचं काम मुंबई महानगरपालिकेतर्फे सुरू आहे, या कामामध्ये झाडांच्या मुळांवरतीच थेट डांबर टाकण्यात आलेला आहे आणि याच्यामुळे या झाडांना इजा पोचत आहे. याची काळजी ना मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना आहे ना इथल्या लोकप्रतिनिधींना आहे. तुम्ही जर बघितलं असेल तर आता वातावरणामध्ये जो बदल होत आहे, आता काय करतील तर कॉन्ट्रॅक्टरला थोडेसे 10-20 हजाराची पेनल्टी मारतील, सोडून देतील, परंतु त्या कॉन्ट्रॅक्टरला काळ्या यादीत म्हणजे ज्याला आपण ब्लॅकलिस्ट म्हणतो तसं करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जे संबंधित वृक्ष चे अधिकारी आहेत, उद्यान विभागाचे अधिकारी आहेत, रस्त्यां विभागाचे अधिकारी आहेत, यांच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे. तर आणि तरच कुठेतरी भविष्यामध्ये या घटना रोखता येतील. या झाडांच्या मुळांवरतीच जर तुम्ही डांबर टाकलं तर ते कसे वाढतील आणि या पावसाळ्यामध्ये ही झाडं कोलमडून पडण्याची भीती असते, त्यामुळे एखाद्या नागरिकाचा जर बळी गेला तर त्याला जबाबदार कोण? तर हे मुंबई महानगरपालिकेचे अधिकारीच असतील. त्यामुळे मी आपल्या माध्यमातून मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त जे प्रशासक सुद्धा आहेत त्यांना विनंती करतो की या संबंधित कामाची चौकशी करावी आणि त्या कंत्राटदाराला काळ्या यादीत टाकावं आणि संबंधित अधिकाऱ्यांवरती कारवाई करावी. धन्यवाद.